नमस्कार, मी leenajoshi. आज सगळ्या मुलांची फरमाईश आहे, म्हणजे माझ्या घरातल्या मुलांची, की काहीतरी अशी मस्त पण सिंपल पण चटपटीत अशी डिश बनव. एकच डिश बनवलीस तरी चालेल. तर मी ठरवलं आहे आज करायची त्यांच्या आवडीची बर्न गार्लिक मश्रूम राईस ही डिश. कशी करायची चला बघूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बटर. त्याच्यानंतर मी इथे साधारण 1 वाटी शिजवलेला भात घेतला आहे. तो 1 वाटी बासमती तांदूळ घेतला होता, तो शिजवून आता एवढा झालेला आहे. त्याच्यानंतर काळी मिरी पूड, मीठ, हे मश्रूम आहेत ते मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत. एक कांदा चिरलेला आहे. किमान एक 15-20 लसणाच्या पाकळ्या होत्या त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि एक 3-4 लसणाच्या पाकळ्या आहेत ज्या मी अशा उभ्या स्लाईस केलेल्या आहेत, त्याचे फ्लेक्स टाईप केलेले आहेत, ते पण आपण तळून घेणार आहोत. एक मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. बरं, आपल्याला आता काही सॉस लागणार आहेत. इथे मी सोया सॉस घेतला आहे, red chilli sauce, green chilli sauce आणि व्हिनेगर घेतलं आहे. तर आपण अक्षरशः 5-7 मिनिटात ही डिश तयार होते, लगेच करूया आपण. ही जनरली बटरवर केली जाते डिश, आणि बटर जळू नये म्हणून थोडंसं मी तेल घालणार आहे. बटर वितळत आहे. आपल्याला पहिल्यांदा हे फ्लेक्स आहेत लसणाचे, ते तळून घ्यायचे. स्टार्ट. आपलं लसूण लालसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता फ्लेक्स झालेले आहेत, ते आता मी काढून घेते. हे आपले क्रिस्पी फ्लेक्स तयार झालेले आहेत, हे आता बाजूला ठेवायचे आहे आणि हे जे आहे ते घालायचे. हे पण आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. ह्याच्यात मी ती मिरची घालते, एकच मिरची घेतली, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. लसूणही आपला लालसर झालेला आहे. आता हा जो एक कांदा चिरला होता तो घालते.
याच्यात मी आत्ता मश्रूम राईस करते, पण तुम्ही वेगवेगळ्या भाज्या घालून हा राईस बनवू शकता किंवा अगदी भाज्या न घालता plain garlic burnt garlic rice बनवला तरी चालेल. कांदा काही आपल्याला खूप हे नाही करायचा आहे, त्याचा थोडासा क्रंच आला तरी चालणार आहे आपल्याला. सो आता हे मशरूम घालते. हे मी पाव किलो मशरूम घेतलेले, ते जे पॅकेट मिळतं बाहेर मार्केटमध्ये. आता मशरूम घातल्यावरच आपण सॉस घालून घेणार आहोत सगळे. सो मी 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा chilli sauce, red chilli sauce आणि 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा व्हिनेगर घालते आणि 2 मिनिटासाठी हे आपण झाकून ठेवूया, म्हणजे मशरूम व्यवस्थित शिजतील. बघूया आपण आता मशरूम पण छान शिजला आहे. मशरूमनी स्वतःचं पाणीही सोडलं आहे. आता हा जो भात आहे शिजवलेला तो घालते मी सगळा. आपल्याकडे आदल्या दिवशीचा शिळा भात उरला असेल ना तरी हा तुम्ही करू शकता बरं का. म्हणजे जसं आपण फोडणीचा भात वगैरे करतो त्याच्याऐवजी थोडासा चेंज म्हणून हाही भात करता येईल. एक अर्धा चमचा काळी मिरी पूड, चवीनुसार मीठ आणि मी थोडीशी कोथिंबीर घालते. मिक्स करून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हा भात झाकून ठेवायचा आहे.
बघूया आपण. येस, मस्त झालेला आहे आपला बर्न गार्लिक मश्रूम राईस. करायला एकदम सोपा. गॅस बंद करते. आता आपण छानपैकी तो सर्व करूया. मस्त खमंग चटपटीत बर्न गार्लिक मश्रूम राईस तयार आहे. फार वेळ नाही लागत. आपला शिळा भात असेल तरी करता येतो किंवा तुम्ही थोडासा ताजा भात शिजवून घेतला, फक्त गार ठेवा तो भात. म्हणजे हा करायचा असेल तर जो भात तुम्ही त्याला वापरणार आहात तो गार असावा. अदरवाईज टेम्पटिंग डिश आहे, नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही डिश कशी वाटली ते. असंच Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की Leena's Sugrankattaवर भेटूया. तोपर्यंत बाय.